अगदी दोनच दिवसांपूर्वी असलेली कडाक्याची थंडी कोकणातनं गायब झाली आणि त्याऐवजी सध्या वातावरणामध्ये काहीसा उकाडा जाणवतोय. फेंगल चक्रीवादळाचा परिणाम एकंदरीत हा असल्याचं सांगितलं जात आहे. सध्या जर आपण कोकणात बघितलं किंवा कोकणातल्या किनारपट्टी भागात बघितलं तर अशा पद्धतीनं ढगाळ वातावरण आपल्याला दिसून येत आहे. कोणत्याही क्षणी पाऊस कोसळेल असा इशारा देखील देण्यात आलेला आहे. शिवाय तसं वातावरण देखील आहे. अगदी मागच्या दोन दिवसांमध्ये जर बघायला गेलं तर कोकणातल्या काही ठिकाणी ग्रामीण भागांमध्ये असेल किंवा अगदी किनारपट्टी भागा भाग असेल या ठिकाणी काही भागांमध्ये हलक्या किंवा रिमझिम पावसाच्या सरी बरसल्याचं देखील सांगितलं जात आहे. स्वाभाविकपणे याचा फटका जो आहे तो कोकणातलं प्रमुख पीक जे आहे हापूस आंबा त्याला देखील बसलेला आहे आणि त्यामुळं कुठेतरी हा हापूस उत्पादक शेतकरी जो आहे तो आता काळजीत आहे. याचं कारण म्हणजे याच वेळेला या हापूस आंब्याला मोहर प्रक्रिया सुरू होत असते आणि वातावरण बदलामुळे शेतकरी जो आहे तो चिंतित आहे. एकंदरीत कोकणातला जर विचार केला तर कुठेतरी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये देखील थंडीचा प्रभाव हा मोठ्या प्रमाणात जाणवत असतो, पण त्या भागातून देखील थंडी गायब झालेली आहे आणि फेंगल चक्रीवादळाचा हा परिणाम असल्याचं सांगितलं जात आहे. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP maza, Ratnagiri.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.